आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला धंद्याची सुरुवात करायचं म्हटलं तर का नाही अगदी पहिल्यापासून करावं लागत्या. गेलो डायरेक्ट गांधीनगरमध्ये आणि मस्तपैकी शेगडी घेऊन टाकले बघा. आणि भावाला म्हटलं, भावा एक लायटर तर दे. भावानं लांबडाच्या लांबडा लायटर काढून दिला आणि मामासनी म्हटलं, मामा काहीतरी कमी करा की. कमी काय, लायटर असू दे काय. शेगडी काय हो, या मामांचा स्वभाव कसला जबरदस्त आहे बघा. मामाने आपल्याला शेगडी योग्य दरात दिली आणि या भावाला व्हिडिओ केल्याबद्दल की भावाने शेवटी जाता जाता हात पण केला. आणि दाद्याने शेगडी बघितल्या बघितल्या दाद्याच्या रिॲक्शन नुसत्या बघा आता.
व्यवस्थित आहे नौका? आवडलं काय तुला सांग? बरोबर आहे सगळं तुझ्या हिशोबानं?
सप्लाय
आहे काय धुळा आहे काय?
मटेरियलचा विषय इकडे तिकडे ओके झाल्यावर का नाही संध्याकाळी आम्ही इकडे गाड्यापाशी पोचलो. तर गाडा का नाही आपल्याला इथनं उचलून का नाही तिकडे ठेवायचं होतं, म्हणजे जरासंच अंतर होतं. तर दाद्या, मी आणि मामाने, अक्षय आणि आमचं यल्लापदा एवढ्या सगळ्यांनी मिळून का नाही गाडा असा उचलला आणि एकदम ओके ठिकाणी असा व्यवस्थित लावला. तर आपण कोणत्या चौकात सुरू करणार आणि काय सुरू करणार हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत समजेलच.
सगळं उघडते, काय विषय नाही.
तोपर्यंत का नाही मी का नाही गाडा एकदम चकचकीत करून घेतो. अरे उघडणार की उघडते.